हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. लापशी माहिती आहे ना? हे बघा, ही गव्हाची लापशी आहे. ती गोड लापशी करतात कुणी, ह्या लापशीचा तिखट शिरा करतं, उपमा करतं. आपण आज ह्या लापशीपासून नाश्त्याचा पदार्थ करूया. हा एक वाटी रवा घेतला आहे मी बारीक, आणि ही मोठी वाटी एक गव्हाची लापशी आहे ती. ही लापशी मी धुवून थोडा वेळ पाण्यात घालून ठेवते बाकीची तयारी करेपर्यंत. आणि हा रवा आहे, धुवून घेते, ह्याचं पाणी काढून. हा रवा भिजत घातलाय धुवून. ही लापशी धुवून घेतली, त्यात थोडंसं पाणी ठेवले. आणि ही बघा, ही एक अर्धी वाटी मुगाची डाळ आधीच मी भिजत घातलेली होती, कारण मुगाची डाळ काही लगेच भिजत नाही. हे बघा, आता मी हे तिन्ही वाटून घेणार आहे. त्याआधी मी तुम्हाला चटणी दाखवते, चटणी कसली करणार आहे मी त्यासाठी, कारण ते एक पाच मिनटं तरी भिजायला पाहिजे. हे बघा, हे दोन टोमॅटो आहेत, ह्या पिकलेल्या लाल मिरच्या आहेत, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि याच्या खाली थोडंसं पुदिना आहे, हे आलं आहे. आणि ह्या ही बेडकी मिरची बघा, मी दोन चार ह्या भिजत घातल्यात, तर त्या मी वाटून घेणार आहे. टोमॅटो चिरून घेतला आहे मी हा. ह्या पिकलेल्या मिरच्या तिखटासाठी घेतल्यात, कारण त्या बेडकी मिरची काय बिलकुल तिखट नसते. ह्यात मीठ घालून ही चटणी करून घेते मी. हे बघा, ही अशी टोमॅटोची चटणी करून घेतली, पुदिना टोमॅटोची. आता हे वाटून घेते मी. रवा पण फिरवून घेते. रवा फिरवायची काही गरज नाही, पण फिरवून घेते.
ह्यात थोडंसं पाणी घालून मिसळून घेते. साधारण आपण जसे डोसे करतो तसं बॅटर तयार करायचं. ह्यात मीठ घालायचे. सध्या असंच ठेवते मी, लागलं तर आपण नंतर पाणी घालू, आधी जास्त पाणी घालायचं नाही. हे बघ, मीठ घालते ह्यात मी. चटणीमध्ये मीठ घातलेलं आहे. तापलाय पॅन, करायला घेते. मस्त निघाला असं. छान भाजून घेऊया आपण असे.
हे असे आपण यात गूळ घालून गोडाचे गुलगुले पण करू शकतो, मालपोवे. पण मी ह्याच्याशी चटणी केली आहे डोश्यासारखे खायला. असे मस्त दोन्ही बाजू छान भाजून घ्यायच्या. त्याला तुम्ही तूप लावलं, बटर लावलं तरी चालतं. मी आता हे दोन तीनच करून घेतले, बाकीचे नंतर करणार आहे. बघा हे आपले गव्हाच्या लापशीचे आणि रव्याचे डोसे छान मस्त होतात, ते करून बघा. ही टोमॅटो आणि पुदिन्याची चटणी, त्यात कोथिंबीर पुदिना घातला आहे त्यामुळे खूप लाल असा रंग येत नाही त्याला, पण चव मात्र छान असते. हो. आणि दही, दही कोणत्याही पराठ्याबरोबर खाल्लं तर चांगलंच. हो. कसा वाटला आजचा नाश्ता आपला? आवडला तर लाईक करा. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.